नमस्कार. भटवाड्याची गूढ कथा ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांचं पुन्हा एकदा स्वागत. भाग 1 मध्ये आपण जे रहस्य सुरू केलं होतं ते आता पूर्णत्वाला जाणार आहे. भटवाड्याची गूढ कथा भाग 2 मध्ये वाड्याच्या खऱ्या भयानक रहस्याचा पर्दाफाश होणार आहे. अनेक अनुत्तरित प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच भागात मिळतील. वाड्याचं गूढ काय आहे, शेवट काय आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. चला तर मग पुन्हा एकदा सुरू करूया भीती आणि रहस्याचा हा अंतिम अध्याय.
ती कथा ऐकल्यावर आदित्य आणि मंदार दोघेही हादरले. दगड सरकल्याची गोष्ट आता आदित्यचा भास नसून मालतीच्या सुटकेचा प्रयत्न वाटू लागला. ते वाड्यावर परतले, पण यावेळी त्यांचे मन शांत नव्हते. त्यांना माहीत होते, ते फक्त एका जुन्या घराचे रहस्य शोधत नव्हते, तर एका क्रूर अन्यायाच्या आणि एका अतृप्त आत्म्याच्या जवळ जात होते. सूर्य मावळला होता. वाड्याच्या खिडकीतून आत येणारा अंधार आता अधिक जाड आणि घट्ट वाटू लागला. मालतीच्या कथेमुळे वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यात आणि प्रत्येक जुन्या लाकडी फळीवर तिचे दुःख भरले आहे असे त्यांना वाटू लागले. रात्रीचे 10 वाजले. मंदारने खिडक्या लावून घेतल्या. आज काही झालं तरी आपण विहिरीकडे जायचं नाही आदित्य. नाही जाणार, आदित्य दबक्या आवाजात म्हणाला. रात्रीचे ठीक 2:15 झाली. पुन्हा तोच आवाज, तो हंबरडा. यावेळी तो फक्त विहिरीतून येत नव्हता, तर तो त्यांच्या खोलीच्या भिंतीतून आरपार घुमत होता आणि त्या हंबरड्यात एक नवीन कर्कश आवाज मिसळला होता. तीव्र आणि तीक्ष्ण किंकाळी, जणू कोणीतरी लहान बाळ अत्यंत वेदनेत रडत आहे. मंदारच्या चेहऱ्यावरचा रंग पूर्णपणे उडाला. त्याने डोळे मोठे करून आदित्यकडे पाहिले आणि त्याच क्षणी ज्या कोपऱ्यात जुन्या देवघराचे सामान ठेवले होते तिथून एक जंगलेली चांदीची लहानशी साखळी खाली जमिनीवर पडली. साखळीच्या टोकाला एक लहान घुंगरू लागलेले होते. ते घुंगरू जमिनीवर आदळताच त्यातून छनछन असा पातळ आवाज आला, जो लगेचच त्या रडणाऱ्या बाळाच्या किंकाळीत मिसळून गेला. मंदार आणि आदित्य दोघेही जागेवरून हालचाल करू शकले नाहीत, कारण त्या घुंगरूच्या आवाजाबरोबरच त्यांच्या कानाजवळ कोणीतरी हळूच कुजबुजल्याचा भास झाला. त्याला न्याय मिळाला नाही.
सकाळ झाली होती, पण आदित्य आणि मंदारच्या खोलीत अजूनही रात्रीचा गारठा आणि भयाण शांतता पसरली होती. मंदार, जो कालपर्यंत भूताखेतांवर विश्वास ठेवत नव्हता, तो आता पूर्णपणे हादरलेला होता. त्याचे डोळे लाल झाले होते आणि शरीर थरथरत होते. आदित्य, मी काल रात्री जे ऐकलं ते फक्त हंबरडा नव्हता, ती बाळ रडत होतं. मंदारचा आवाज दबलेला होता. आदित्य जमिनीवर पडलेल्या त्या जंगलेल्या चांदीच्या लहान साखळीकडे आणि तिच्या टोकाला असलेल्या घुंगरूकडे पाहत होता आणि कोणीतरी कुजबुजलं, त्याला न्याय मिळाला नाही.
मालतीचा आक्रोश स्वतःसाठी नव्हता, तो बाळासाठी होता. नारायण आजोबांनी सांगितले होते की मालतीने बाळाला मारून विहिरीत टाकल्याची अफवा मठ्ठू काकांनी पसरवली होती. पण जर बाळ जिवंत असेल किंवा ते विहिरीत नसून वाड्यातच कुठेतरी दडलेले असेल, तर मालतीला मारल्यानंतर ते बाळ कुठे गेले? मंदारने धीर करून ते घुंगरू उचलले. हे बघ, हे घुंगरू खूप जुनं आहे. देवघराच्या कोपऱ्यात जिथे जुन्या वस्तू ठेवल्या होत्या तिथून हे पडलं. म्हणजे बाळाची काहीतरी वस्तू तिथे ठेवली असावी. आदित्यच्या मनात एक भयान विचार आला. मठ्ठू काका, ज्याने मालतीला बदनाम करून विहिरीत ढकलले, त्याचा मृत्यू त्याच रात्री झाला होता. नारायण आजोबा म्हणाले तो अपघात होता. पण जर तो शाप असेल आणि जर त्या बाळाच्या अस्तित्वामुळे मालतीला वाड्याने मारले, तर त्या बाळाचा शोध घेणे हेच मालतीचे एकमेव उद्दिष्ट असेल. यावेळी आदित्यच्या मनात भीती नव्हती, तर क्रोध होता. मालती आणि तिच्या बाळावर झालेल्या अन्यायामुळे त्याला तीव्र वेदना होत होत्या.
रात्रीचे 2:15 झाले होते. हंबरडा आणि लहान बाळाची तीव्र किंकाळी त्यांच्या खोलीच्या भिंतींतून आरपार घुमत होती. देवघराच्या कोपऱ्यातून घुंगरू असलेली लहान चांदीची साखळी खाली पडली आणि त्यांच्या कानाजवळ कुजबूज झाली. त्याला न्याय मिळाला नाही. त्यांनी देवघराच्या कोपऱ्यात ठेवलेल्या जुन्या वस्तूंमधून शोध सुरू केला. देवघराचा तो कोपरा अत्यंत दुर्लक्षित होता. लाकडी देव्हारे, जुनी पितळी भांडी आणि गंजलेल्या वस्तूंचा ढीग होता. तेव्हा मंदारच्या हातात एक जुनी लाकडी पेटी लागली. पेटीचे झाकण काढताच आत फक्त कापूस आणि त्याखाली सुका मेथीचा पाला भरलेला होता. पण पेटीच्या खालील बाजूला मंदारला काहीतरी विचित्र जाणवले. आदित्य, ही पेटी आतून पोकळ आहे. मंदारने मोठ्या प्रयत्नाने पेटीचे तळ काढले. आत एक गुप्त कप्पा होता. त्या कप्प्यात एक पिवळसर फाटलेले कापड होते, ज्यावर बालकाचे चित्र काढले होते आणि खाली अस्पष्ट अक्षरात काहीतरी लिहिले होते. आदित्यने ते कापड बाहेर काढले. जुन्या लाकडाच्या वासासोबतच त्याला एका तिखट वासाची जाण झाली, जो वास कपाटातील जुन्या धान्यासारखा होता. कापडावरील अस्पष्ट मराठी अक्षरे वाचण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ते मालतीच्या हस्ताक्षरासारखे दिसत होते, अत्यंत घाईत आणि भीतीने लिहिलेले. माझं बाळ, त्याला वाचवा. मठ्ठूने सगळ्यांना फसवले, त्याला इथे. आणि तिथेच अक्षरे विरून गेली होती. मठ्ठूने फसवले म्हणजे तोच दोषी होता आणि त्याला इथे म्हणजे बाळ इथेच कुठेतरी दडवले होते. मंदारच्या डोळ्यात भीतीची जागा आता उत्सुकतेने घेतली होती. तिखट वास, आदित्य म्हणाला. हा वास मेथीचा किंवा कोणीतरी धान्याच्या पोत्यात काहीतरी लपवल्याचा असतो. त्या दोघांचे लक्ष वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या जुन्या धान्य कोठाराकडे, पॅन्ट्रीकडे वळले.
वाड्याच्या मुख्य स्वयंपाकघराच्या मागे एक लहानसे कोठार होते, जे अनेक वर्षांपासून बंद होते. वाड्यातले सर्व धान्य तिथे साठवले जायचे. आदित्य आणि मंदारने कडी उघडून आत प्रवेश केला.
आतमध्ये कुबट आणि थंड वातावरण होते. सूर्यप्रकाश अजिबात पोहोचत नव्हता. भिंतीवर जुन्या लाकडी फळ्यात आणि जाळ्या लागलेल्या होत्या. कोपऱ्यात जुनी रिकामी धान्याची पोती पडलेली होती. त्या दोघांना तिथे असंयक थंडी जाणवली. ती थंडी केवळ वातावरणाची नव्हती, तर ती अशी होती की त्वचेला टोचणारी आणि हाडात घुसणारी. मंदारने टॉर्च लावला. कोपऱ्यात एक लोखंडी जाड झाकणाचा मोठा जुना लाकडी साठा बॉक्स होता, जो पूर्वी तांदूळ साठवण्यासाठी वापरला जात असे. मठ्ठू काका वाड्यातले सर्व धान्य आणि शेतीचे हिशेब ठेवायचे. त्यांचा या कोठाराशी खूप संबंध होता, आदित्यने आठवले. मंदारने तो लोखंडी बॉक्स उघडण्याचा प्रयत्न केला. झाकण खूप जड होते. त्यांनी दोघांनी मिळून ते उघडले. आत पाहताच त्यांना धक्का बसला. बॉक्स रिकामा होता, पण त्याच्या तळाशी असलेली लाकडी फळी थोडी सैल झालेली होती आणि त्यावर ओल्या लालसर चिखलाचे अस्पष्ट ठसे उमटलेले होते. तोच चिखल, विहिरीजवळचा, आदित्य उद्गारला. त्यांनी त्या सैल फळीला बाहेर काढले. आतमध्ये तांदळाच्या खाली एक पोकळ अंधारी जागा होती. त्या जागेत त्यांना काहीतरी दिसले. ते पाहून दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली. ती जागा बाळाला ठेवण्यासाठी तयार केलेली लहानशी पाळणा सदृश जागा होती आणि त्या जागेच्या मध्यभागी मेथीचा सुकलेला पाला पसरलेला होता, जसे कोणीतरी बाळाला ऊब मिळावी म्हणून ठेवले असेल. आणि त्या पाल्याच्या मध्यभागी त्यांना सापडले ते सत्य. बाळाचे कुजलेले लहानसे हाड तिथे होते. ते हाड इतके छोटे होते की ते काही महिन्यांच्या बाळाचेच असावे. पण त्या हाडाजवळच एक गुंडाळलेला कागद होता, जो पाण्यामुळे अर्धवट कुजलेला होता. आदित्यने थरथरत्या हातांनी तो कागद उघडला. तो मालतीचा शेवटचा संदेश असावा. माझा न्याय. मी त्याला विहिरीत ढकललं नाही, पण त्याने माझ्या बाळाला इथे तांदळात भूक आणि थंडीने मारलं. माझं बाळ वाड्याला शाप देईन, न्याय मिळाला नाही. हा संदेश वाचताच आदित्य आणि मंदार स्तब्ध झाले. सत्य. मालतीने बाळाला मारले नव्हते. उलट मठ्ठू काकाच त्या बाळाचे वडील होते आणि त्याने आपल्या पापावर पांघरून घालण्यासाठी मालतीला विहिरीत ढकलल्यावर आपल्याच बाळाला धान्य कोठारात बंद करून टाकले होते. मालती विहिरीत जिवंत दफन झाली, पण त्या बाळाचा मृत्यू भुकेने आणि एकांतपणाने झाला होता. मठ्ठू काकांना त्याच रात्री शाप मिळाला, पण बाळाला न्याय मिळाला नव्हता. त्या क्षणी कोठारातील थंडी अचानक असह्य झाली. धान्याच्या पोत्यांमधून तिखट वास अधिक तीव्र झाला आणि त्यांच्या मागे कोठाराच्या बंद दरवाजावर हळूच नख ओरखडल्याचा आवाज आला. तीव्र, तीक्ष्ण, बाळाची रड आणि मालतीचा हंबरडा, जो आता न्याय मागत नव्हता तर क्रोध व्यक्त करत होता.
धान्य कोठारात त्याला इथे असे लिहिलेले मालतीचे कापड आणि बाळाची अस्थी सापडल्यामुळे आदित्य आणि मंदारला सत्य कळले. मालतीने बाळाला मारले नव्हते, तर शेवटच्या क्षणी वाचवण्याचा प्रयत्न केला होता. मालतीचा हंबरडा आता थांबला होता, पण मठ्ठू काकाचे क्रूर हास्य आणि बाळाची किंकाळी वाड्यात घुमत होती. आदित्य आणि मंदारने तातडीने ते कोठार सोडले. बाहेर येऊन त्यांनी तो कागद आणि घुंगरू सुरक्षित ठेवले. सत्य उघड झाले होते. मालतीला आणि बाळाला न्याय देण्याची त्यांची जबाबदारी होती, जेणेकरून त्या दोन अतृप्त आत्म्यांना मुक्ती मिळेल. पण वाड्यावरचा शाप इतक्या सहजपणे सुटणारा नव्हता. ज्या मठ्ठू काकांनी मालतीला विहिरीत दफन केले, त्याच विहिरीजवळ जाऊन त्यांनी बाळाची अखेरची इच्छा पूर्ण केली पाहिजे हे आदित्याला स्पष्ट झाले. त्यांनी विहिरीचा पाटा काढण्याची आणि बाळाला मोक्ष देण्याची तयारी सुरू केली. पण मठ्ठू काकाचा अपघात हा निव्वळ योगायोग नव्हता, तर मालतीच्या शापाची पहिली पायरी होती. आता मठ्ठू काकाचा आत्माही वाड्यात भटकत असेल, जो मालतीला आणि बाळाला न्याय मिळवून देण्याच्या त्यांच्या प्रयत्नात अडथळे आणणार होता. सत्य समोर आले होते. मालतीला तिच्या निष्पाप बाळाला न्याय मिळवून देण्यासाठी आदित्य आणि मंदारने एकच निर्णय घेतला, त्या विहिरीचा दगडी पाटा काढणे. बाळाचे अवशेष विहिरीत मालतीच्या अस्थींवर पडले पाहिजेत. फक्त तेव्हाच बाळाला आईची शांती मिळेल आणि मालतीला न्याय मिळाल्याची भावना येईल, आदित्यने गंभीर आवाजात मंदारला सांगितले. दुपारच्या वेळी त्यांनी वाड्याच्या मागच्या पडक्या गोदामातून एक जंगलेल्या लोखंडी सळई म्हणजे लिव्हर आणि जाड सुतळी दोरखंड शोधून काढला. सूर्यास्त झाला आणि कोंकणच्या आभाळात काळ्या ढगांनी गर्दी करायला सुरुवात केली. वातावरण पुन्हा एकदा गरगर फिरू लागले. रात्रीचे 10:30 वाजले. अंगणात जाताच त्यांना वातावरणात एक नवीन वास जाणवला. तो वास जुन्या सडलेल्या रक्ताचा आणि तीव्र मत्सरयुक्त क्रोधाचा होता. मठ्ठू काकाचा आत्मा त्यांच्या कामात अडथळा आणण्यासाठी सज्ज झाला होता. मालतीचा आक्रोश आम्हाला मदतीसाठी बोलवतोय, तर मठ्ठू काकाचा आत्मा आम्हाला थांबवण्यासाठी, मंदारने भीतीने थरथरणाऱ्या आवाजात तर्क केला. त्या दोघांनी लोखंडी सळई पाट्याच्या एका टोकाखाली व्यवस्थित फिक्स केली. हा 2 टन वजनाचा दगड हलवणे मानवी शक्तीच्या पलीकडचे होते, पण आता त्यांचा आत्मविश्वास आत्मिक शक्तीवर आधारित होता. 1, 2 आणि 3. त्यांनी सळईवर पूर्ण ताकद लावली. किर्ररररर असा भयानक आवाज झाला. दगड हलला नाही. तेव्हाच वाड्याच्या मागच्या भिंतीवर एक मानवी आकृतीची गडद सावली झपाट्याने सरकली. ती सावली मोठी, आडदांड आणि विकृत होती. मंदार घाबरून ओरडला, तो इथे आहे. त्या सावलीतून एक अस्पष्ट पण दबलेला पुरुषाचा आवाज आला. तो आवाज मठ्ठू काकाचा होता, लोभी आणि क्रूर. थांबा, थांबा, हे रहस्य इथेच दफन राहील. तुम्ही कोण मला न्याय देणारे? मीच या वाड्याचा मालक आहे.
मंदारने भीतीने सळई सोडण्याचा प्रयत्न केला, पण आदित्यने त्याचा हात घट्ट पकडला. थांबू नकोस मंदार, तोच आपल्याला थांबवतोय. याचा अर्थ आपण योग्य मार्गावर आहोत. ही त्याची शेवटची लढाई आहे. त्यांनी पुन्हा एकदा सळईवर जोर लावला. यावेळी केवळ शारीरिक बळावर नाही, तर मालतीच्या न्यायाच्या इच्छेवर जोर लावला. न्याय, मालतीला न्याय मिळालाच पाहिजे, आदित्य ओरडला.
दगड हलला. चर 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 असा आवाज करत तो पाटा त्याच्या जागेवरून 2 इंचाने बाजूला सरकला. पाट्याच्या खालील फटीतून तीव्र कुबट हवा बाहेर आली. मठ्ठू काकाचा आत्मा तीव्रतेने त्यांच्यावर चालून आला आणि वाड्याच्या छतावरील एक जुनी लाकडी फळी त्यांच्या डोक्यावर वेगाने पडली. मंदारच्या हातातील टॉर्च दूर पडला आणि सर्वत्र अंधार झाला. अंधारात त्यांनी बाळाचं हाड, कुजलेला संदेश आणि चांदीचं घुंगरू एकत्र पकडले. आदित्यने डोळे मिटले. त्याला त्याच्या कानाजवळ तीव्र बाळाची रड ऐकू आली. त्याने त्या लहान अवशेषांचा गठ्ठा पाट्याच्या बाजूला तयार झालेल्या लहान फटीतून खाली विहिरीत फेकला. बाळाचे अवशेष विहिरीच्या खोल अंधारात अदृश्य झाले आणि त्याच क्षणी संपूर्ण कोंकणच्या दरीला आणि वाड्याला हादरवून टाकणारा एक आवाज आला. तो एकाच वेळी वेदना आणि समाधानाचा होता. मालतीचा चिरडलेला आत्मा अखेरीस बाळाच्या अस्तित्वाशी एकत्रित झाला होता. तो हंबरडा सुरू झाला, पण अचानक थांबला. तो थांबताच विहिरीच्या त्या अंधाऱ्या फटीतून एक हलका पांढरा प्रकाश बाहेर पडला आणि त्या प्रकाशात आदित्याला एका क्षणासाठी दिसले मालतीचा चेहरा. तो चेहरा आता दुःखी किंवा क्रूर नव्हता, तो शांत आणि कृतज्ञ होता. तिच्या ओठांवर एक विरळ समाधानाचे हास्य होते, जे लगेचच त्या प्रकाशात विरून गेले. पुन्हा शांतता. यावेळी ती शांतता नीरव, शुद्ध आणि पवित्र होती. वाड्यातला गारठा, वास आणि अंधार संपूर्णपणे नाहीसा झाला. मालती आणि बाळाच्या आत्म्याला मुक्ती मिळाली होती. पण त्याच क्षणी वाड्याच्या मध्यभागी जिथे मठ्ठू काकांची विकृत सावली उभी होती, तिथे हवेत एक काळे वर्तुळ तयार झाले. मठ्ठू काकाचा आत्मा तीव्र क्रोधाने ओरडला, नाही, तुम्ही काय केलेस? मी तुम्हाला सोडणार नाही. पण त्याचा आवाज क्षीण झाला. तो आत्मा आता शक्तिहीन झाला होता. मालती आणि बाळाला न्याय मिळाल्याने त्याचे पाप आता उघडे पडले होते. त्या काळ्या वर्तुळातून अदृश्य हात बाहेर आले आणि त्यांनी मठ्ठू काकांच्या आत्म्याला जोरदार ओढायला सुरुवात केली. मठ्ठू काकांची भयावह किंकाळी वाड्याच्या भिंतीतून घुमली, पण ती शिक्षा होती. तो आत्मा खोलवर, खाली दरीत ओढला जात होता, जिथे त्याला कधीही शांती मिळणार नव्हती.
थोड्याच्या वेळात सर्व काही शांत झाले. वाड्यात केवळ पावसाळी हवेचा शुद्ध वास आणि लाकडी छतावर पडणाऱ्या थेंबांचा शांत नाद उरला. आदित्य आणि मंदार दुसऱ्या दिवशी सकाळी वाडा सोडून गेले. जाताना आदित्यने विहिरीवरच्या पाट्यावर हात ठेवला. तो पाटा आता शांत आणि अचल होता. कोकणच्या दरीत अजूनही ढग जमा होत होते, पण आता ढगांमधून येणारा वारा आक्रोशाचा नव्हता, तर शांततेचा संदेश देत होता. भटवाड्यातील ती भयान गोष्ट संपली होती, पण आदित्याला माहीत होते, प्रत्येक शांत रात्री जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो त्या हमरड्याची शेवटची समाधानाची किंकाळी नेहमी आठवत राहील. त्याने केवळ एक रहस्य उलगडले नव्हते, तर दोन पीडित आत्म्यांना मुक्ती मिळवून दिली होती. पण वाड्याच्या बाजूला असलेल्या दरीत जिथे मठ्ठू काकाचा दुष्ट आत्मा ओढला गेला, तिथे आजही रात्रीच्या वेळी खोलवर एक घृणास्पद फुसफुस ऐकू येते, जी वाड्याकडे येणाऱ्या प्रत्येक नवीन पाहुण्याला येऊ नका असा इशारा देत असते.
तुम्हाला जर ही कथा आवडली असेल आणि पुढील थरारक कथा चुकवायची नसेल तर आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे पुढील गूढ कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल.